पाऊस लवकर येणारपासून सुरू झालेल्या बातम्या पाऊस लांबणार म्हणून लागल्या आहेत. मान्सूनचे आगमन होईल तेव्हा हो, अवकाळी पावसाने मात्र शहर आणि जिल्हा परिसरात चांगलाच धुमाकूळ घातला. काल सायंकाळी सुरू झालेल्या पावसाने शहरवासियांना झोडपून काढले आणि काही काळ का होईना लॉकडाऊनमध्ये जायला भाग पाडले. जिल्ह्यातही काही भागात अवकाळी पावसाने तरी शेतीमालाचे नुकसान झाले आहे. आधीच लॉकडाऊनमुळे शेतीमाल बाजारपेठेत जाऊ शकत नाही, त्या त्या पावसाचा कर पावसाबरोबर काही भागात वादळाने तडाखा दिल्याचे वृत्त आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.